Ajit Pawar यांनी आज मुक-, अ, म-, मुंबईमध्ये एक महिलांचा मेळावा घेतला. राष्ट्रवादीच्या पदाधिकारी किंवा महिला असेल त्यांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्यात बोलत असताना त्यांनी महिलांविषयी जे आहे ते, अ, च-, अ, महिलांच्या संदर्भात म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी राष्ट्रवादी काँग्रेसने नेहमीच, अ, भूमिका घेतली आहे, त्याचप्रमाणे महिला सक्षमीकरणाला पाठिंबा दिलेला आहे असं सांगितलं. त्याच याच कार्यक्रमात Ajit Pawar यांनी, अ, एक, अ, विमानाचा किस्सा सुद्धा सांगितला. ज्यावेळेस आम्ही प्रवास करतो त्यावेळेस महिला पायलट असल्यावरती, अ, व्यव-, आम्ही वेळेत पोहोचतो हा सुद्धा किस्सा सांगितला. त्या तसेच इतर ज्या असतील योजना असतील, एकंदरीतच महिला बाल विकास खातं हे जे आपण बघितलं तर राष्ट्रवादीच्या Aditi Tatkare या राज्याच्या महिला विकास बाल, अ, मंत्री आहेत. त्याचप्रमाणे, अ, राष्ट्रवादीच्या ज्या नेत्या आहेत Rupali Chakankar या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत. त्या दृष्टीने जो आहे तो मुंबईत Ajit Pawar यांचा या मेळाव्याला खूप महत्त्व होतं आणि या मेळाव्यात, अ, Ajit Pawar यांनी बोलत असताना, अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल एक, अ, महत्त्वाचं विधान केलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं की तिसऱ्यांदा आपल्याला, अ, नरेंद्र मोदी यांना देशाचं पंतप्रधानमधून निवडून द्यायचं आहे. त्यामुळे एक थेटप्रमाणे आव्हान किंवा महिला वर्गाला विनंती केली आहे की तुम्ही बूथ बूथवर काम करा, महायुतीमध्ये आपण एकत्र लढणार आहोत आणि आपल्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. Ajit Pawar काय म्हणालेत आपण पाहूयात.
दोन पायलट असतात, त्याच्यातली एक महिला पायलट असते, कधी कधी दोघी पायलट महिला असतात. आणि आम्ही ज्यावेळेस विमानामध्ये बसतो आणि विमान अतिशय व्यवस्थित लँड झालं की समजावं दोघी महिला आज पायलट आहे. इतक्या व्यवस्थितपणे ते काम करतात. महिलांची एक पद्धत आहे, एक रीत आहे, एक त्यांचा स्वभाव आहे. जे काम करायचं ते चोख करायचं. आज आम्ही महायुतीमध्ये सगळे आपण तुम्ही आम्ही काम करतोय. आपल्याला या देशाचा तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी साहेबांना तिथं बसवायचं आहे. त्याकरता तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. मगाशी बोलत असताना सांगितलं, पाच राज्यांच्या ज्या निवडणुका झाल्या तिथं जे निकाल लागले ती राज्य भाजपच्या ताब्यामध्ये येण्याचं कारण, निव्वळ एनडीएचं सरकार येण्याचं कारण तिथं महिला उत्स्फूर्तपणे बाहेर पडल्या आणि त्यांनी मतदान केलं आणि त्या बाबतीमध्ये राजस्थान, मध्य प्रदेश, छत्तीसगड इथं तो निकाल आपल्याला पाहायला मिळाला. उद्याच्याला लोकसभेच्या निवडणुका लवकरच येणार आहेत. आपण सगळेजण मिळून त्या लढवणार आहोत. महायुती लढवणार आहे. जागा कुठल्या कशा वाटप करायच्या त्याबद्दल वरिष्ठ पातळीवर आम्ही निर्णय घेऊ. तुम्हाला तुमच्या तुमच्या भागामध्ये बूथ वाईज प्रत्येक महिलाला तिथं काम करावं लागणार आहे. आपल्याकडे वेळ कमी आहे, मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, कारण बघता बघता तेवीस साल गेलं, चोवीस साल आलं, चोवीस सालातले जवळपास अठरा दिवस गेले. फेब्रुवारी महिना संपला की आचारसंहिता लागेल, आचारसंहिता लागल्या की सगळं वारं निवडणुकीचं व्हायला लागेल. त्याच्यातून वेगवेगळे मेळावे महायुतीचे होत आहेत.
त्या मेळाव्याच्या निमित्तानं तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांनी पण आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये मेळावे असतील महायुतीचे, त्यावेळेस तिथं गेलं पाहिजे. त्याच्यामध्ये आपण एक विमानाने.
तर आपण बघितलं अजित पवारांनी या मे-, मा-, महिला मेळावा जो आहे तो राष्ट्रवादी युवक महिला काँग्रेसकडनं आयोजित केला होता मुंबईमध्ये. त्यामध्ये मार्गदर्शन करत असताना अनेक मुद्दे घेतले खरं तर, अम, आणि त्यातला प्रमुख मुद्दा हाच होता की आपल्याला नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा निवडून आणायचं आहे. त्यामुळे ज्या महिला आघाडीच्या, राष्ट्रवादीच्या महिला आघाडीच्या कार्यकर्त्या असतील त्यांनी महायुतीमध्ये आपण जागा वाटपा, जागा वाटप आम्ही निश्चित करूच, परंतु प्रत्येक बूथवर किंवा प्रत्येक मतदारसंघात जे आहे ते महिलांनी अशाच प्रकारचं काम केलं पाहिजे जेणेकरून, अ, नरेंद्र मोदी हे जे आहेत ते तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत. खरं तर आपण बघितलं तर उद्या मोदींचा दौरा आहे, अ, महाराष्ट्र दौरा, आणि या दौऱ्यात Ajit Pawar सुद्धा असू शकतील, परंतु एकंदरीतच Ajit Pawar यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडल्यानंतर जो म्हणजे, अ, राष्ट्रवादीचा गट बाहेर पडल्यानंतर, Ajit Pawar गट हा जो बाहेर पडल्यानंतर एकंदरीतच मोदींवरती मोदींची स्तुती असेल किंवा एकंदरीतच भाजप किंवा महायुतीकडनं राज्याची किंवा देशाची प्रगती होते, मोदींच्या, अ, नेतृत्वात गेल्या नऊ वर्षात देश पुढे गेलेला आहे असे प्रकारचे विधानं केलेली आहेत. परंतु हेच Ajit Pawar जेव्हा महाविकास आघाडीमध्ये सत्तेत होते त्यावेळेस मात्र एकंदरीतच मोदी किंवा भाजपच्या विरोधात बोलत होते, परंतु आता महायुतीमध्ये आल्यामुळे मात्र अजित पवारांनी भाजपची आणि एकंदरीतच मोदींची बाजू उचलून धरलेलं आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान आता, अ, नक्की या संदर्भात आपण जर बघितलं तर आज सुद्धा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाची जी सुनावणी होती, अ, आमदार अपात्रते प्रकरणी असेल किंवा दोन्ही गटाच्या, अ, जी चौकशी, अ, जी, अ, होणार होती राहुल नार्वेकरांच्या समोर, ती चौकशी सुरू आहे किंवा एकंदरीत दोन्ही आमदारांची ज्या, अ, हे होणार होत्या त्या सुरू आहेत, परंतु आता या संदर्भात काय निकाल होतो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. दरम्यान, अ, Ajit Pawar गटाने मात्र लोकसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने आपल्या गटाकडून मात्र तयारी केलेली पाहायला मिळते आणि त्याचाच हे उदाहरण म्हणजे आजचा राष्ट्रवादीचा मुंबईतील महिलांचा मेळावा.